नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. भास आभास स्माइलमधील शेवटची काही पानं कोरी होती. सतत मित्र मैत्रिणींच्या विश्वात स्वच्छंद जगणारा व दोस्तांचा लाडका समीकरण त्या कोऱ्या पानांची पुन्हा पुन्हा उघडझाप करीत होता. काही पाने शब्दांनी भरलेली तर काही नुसतीच नाव, गाव, वस्तू, प्राणी या मजकुराने व्यापलेली. कॉलेजच्या दिवसात प्रत्येक ग्रुपमध्ये बिनधास्त मशगूल होणारा हा समीकरण. नाव समीकरणासारखेच असले तरी समजायला उमजायला समीकरण अगदी उघड्या पुस्तकासारखं. त्याच्या आयुष्याच्या पुस्तकात काही लपलेलं नव्हतं आणि काही लपवण्यासारखं असायला त्याच्या तत्वांची हिंमतसुद्धा नव्हती. वर्तुळासारखं आयुष्य जगायला लागलो तर तीच तीच माणसं पुन्हा भेटतात. काहींचा कंटाळा येतो तर कोणासाठी ते कर वर्तुळ सर्वस्व असतं. हॉस्टेलचे लाईफ जवळजवळ सर्वांनीच अनुभवली. उन्हाळ्याच्या दिवसात रूममध्ये कूलरचा अट्टहास न करता गादी गुंडाळून थेट टेरेसवर जाऊन चंद्र चांदण्यांच्या सहवासात निसताना त्याला कधी एकटेपणा जाणवत नव्हता. प्रत्येक विषयात जरी अव्वल येत नसला तरी सामाजिक विषयांचा त्याचा अभ्यास दांडगा. म्हणजे वाद विवाद असो वा भाषण कौशल्य अशा घशाला कोरड पडणाऱ्या कलांमध्ये तो हुकमाचा एक्का. गेल्या तीन वर्षात आंतरविद्यापीठातील वादविवाद स्पर्धेत हॅट्रिक मिळवणारा मात्र चौथ्या वर्षी जरा मुद्दाम मुद्द्यांना रोखठोकपणे मांडणाऱ्या कुठेतरी कमी पडला दिसून आला. मंचावर बसून असताना तो जरा अस्वस्थ, जरा अडगळलेला होता. समोरच्या रांगेत एक चेहरा कदाचित त्याला मूळ मुद्द्यापासून भरकटून बघत होता. स्पर्धा संपली, निकालाची वेळ. दुसरा क्रमांक जातोय समीरण काळेला. यावेळी उपस्थित पाहुण्यांव्यतिरिक्त फक्त एकाच हाताच्या टाळ्यांचा आवाज ऐकू येत होता. तोच चेहरा, पाच फूट दोन इंच, दिसायला बाहुलीसारखी, चुलबुली, बोलक्या डोळ्यांची ती. बक्षीस स्वीकारून पायऱ्या उतरताना तिनेच पाहिलं, हात पुढे केला. अभिनंदन समीकरण. Thanks, पण मी दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी आहे. तुम्ही प्रथम आलेला अभिनंदन आधी करायला हवं.
अच्छा.
असे का बरं? आणि त्याने काय फरक पडतो? बक्षीस महत्वाचं ना? हो, ते तर आहेच, परंतु मला इतक्या मुला मुलींमधून तुम्हीच कसं अभिनंदन करताय? कसं आहे ना बघ समीकरण, गेल्या तीन वर्षापासून तू प्रथम येत होतास. त्यांना तुझ्यातल्या कलेचं कौतुक होतं आणि आता आता त्यांना तू दुसरा आलास. यापेक्षा पहिला का नाही आलास याचे दुःख आहे. तुम्हाला असं नाही वाटत का माझ्या या दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसात तुमचा मोलाचा वाटा आहे? नक्कीच नाही. का तुला हे म्हणायचं की का तुला हे म्हणायचंय की मी तुला डिस्टर्ब केलं त्या दिवशी?
एक्झॅक्टली, तुम्ही बरोबर पकडलं स्वतःला. तिला हसू आले. दोघांनी काही मिनिटात मैत्री झाली. मग मेसेजेस, कॉलचा सपाटा सुरू झाला. शेवटच्या वर्षाची परीक्षा डोक्यात तांडव करण्यासारखा उत्स्फूर्त, तरी तिला वेळ द्यायला म्हणून वेळात वेळ काढून समीकरण तिला भेटायला लागला. खरं तर तिच्या नावाव्यतिरिक्त ती कुठल्या कॉलेजला आहे किंवा इतर काहीही माहिती समीकरणकडे नव्हती. किंबहुना तिला भेटल्यानंतर या गरजेच्या चर्चा अवांतर झालेल्या असतील. परीक्षा संपत आली होती. नेहमीप्रमाणे सर्वांची स्लॅम बुक लिहिण्याचा मौसम सुरू झाला. अभ्यासातून दहा पंधरा मिनिटं ब्रेक घेऊन काही खरं काहीसं खोटं लिहिण्यावर सर्व मित्र आणि मैत्रिणी व्यस्त झाले. समीकरणने सुद्धा स्लॅम लिहायला दिला. स्लॅम परत आलेला होता. यामध्ये एकच ती सुटली म्हणून त्याने तिला तिची माहिती एखादी इत्यादी वगैरे भरायला दिली म्हणून त्याने तिला तिची माहिती इत्यादी वगैरे भरायला दिली. समीकरण कॉलेज हॉस्टेल सोडून गावी परत जायची तयारी करू लागला. त्याचा स्लॅम बुक पुस्तकांच्या ढिगाऱ्यातून बाहेर आला. थोडा वेळ विचार करूनही आठवेना तिने हा स्लॅम केव्हा परत केला. माझंच लक्षात नसेल परीक्षेच्या गडबडीत असं म्हणून कपड्यांचा पसारा तसाच टाकून तो टेरेसवर गेला. तिच्याबद्दलची माहिती वाचण्यापेक्षा माझ्याबद्दल काय लिहिलंय हीच उत्सुकता लागली होती. स्लॅमची पूर्ण पाने काळजीने बघितली, परंतु तिने काहीही लिहिले नव्हते. परंतु दोन पानं फाडून टाकली होती. समीकरण पुरता गोंधळला. एखाद्या व्यक्तीला आपण प्रेमाने आदराने व्यक्त व्हायला दिलेलं स्लॅम विनामजकूर परत येतो याचा अर्थ काय? त्याने तिला लगेच कॉल लावला. तिचा मोबाईल बंद येत होता. कासावीस झालेला समीकरणाचा जीव आकांत करीत होता. चिडचिड होत होती. फाटलेल्या दोन पानाच्या उरलेल्या काठांकडे बघत त्याने स्टेशन गाठलं होतं. इतक्या वर्षांनी तो स्लॅम पुन्हा हातात होता. मात्र एक गोष्ट खुणावत होती. भरलेल्या स्लॅमच्या प्रत्येक पानावर एक दोन शब्द पानावरील मजकुरांशी मजकुरांशी विसंगत होते. त्याने त्या शब्दाचा सांगड घालून समजून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा शेवटी एक गोष्ट त्याला दिसून आली. त्या प्रत्येक शब्दांना जोडून एक मेसेज होता. मी तुझ्याबद्दल काय लिहायचं? खरे तर मी लिहिण्याचा प्रयत्न केला, पण मी ती पाने फाडून टाकली. मी तुझ्यासाठी अनोळखी होते, तरी तू माझ्यात गुंतून गुंतत जाणं मला बघवत नव्हतं. अस्तित्वात तू आहेस, मी नाही. कारण पहिल्या भेटीत मी तुझे प्रथम बक्षीस गमवायला कारणीभूत ठरले. नंतर तुझे अभिनंदन करताना सुद्धा मी माझी चूक मान्य केलीच नव्हती.
आपण जितक्यांदा भेटलो त्या प्रत्येक भेटीत तू लोकांकरिता हसण्याचे कारण होऊ लागला होतास. आणि जेव्हा तू मला माझ्याबद्दल लिहायला सांगितलंस तेव्हा मी जरा स्तब्धच झाले. तू मला खरंच मैत्रीण म्हणून खूप प्रेम the less आणि मी मात्र तुझ्याकरिता शेवटपर्यंत रहस्य ठेवून जाते, कारण मी सांगितलेले तुला कळणार नाही आणि ते तू स्वीकारशील असं वाटत नाही. हे सर्व वाचताना समीकरणचे डोके चक्रावले. यापुढे यापुढे सर्व प्रसंग काचेसारखे साफ झाले. स्पर्धेत त्याला खुणवणारी ती, शुभेच्छा देणारी ती, भेटीदरम्यान आजूबाजूला बसलेल्या लोकांची हसण्याचा अर्थ त्याला आज कळला होता. ती फक्त ती होती, अस्तित्वात नसलेली. ती आजही त्याला हवी हवीशी वाटणारी, अदृश्य मनात वसलेली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.